डॉक्टर खुश झाले, आपापल्या कामगिरीवर स्वतः स्वतःला शाबासकी देत डॉक्टर पुढे चालायला लागले. पेशंटही पुढच्या रस्त्याने चालायला निघाला. पेशंट साधारणतः एक दहा पंधरा पावलं चालला होता, डॉक्टरही इकडे चालत निघाले होते. अचानक पेशंटच्या मनात काय आलं कुणास ठाऊक, तो माणूस गरकन वळला आणि म्हणला, डॉक्टर साहेब जरा थांबा. डॉक्टर म्हणाले, का रे बाबा काय झालं? तो म्हणला, नाही साहेब, म्हणला एक महत्वाचं काम आहे. डॉक्टर म्हणाले, अरे आत्ताच तर मी तुला विचारलं तुझी तब्येत बरी आहे का, तू म्हणाला चांगली आहे. मी तुला विचारलं तुझा पाय दुखतोय का, तू म्हणाला दुखायला नाही. मी म्हणालो अवकाळ गाबणीत काही चमका शिलका निघतात का, तू म्हणाला काहीच झालं नाही, मग आता काय प्रॉब्लेम आहे? आणि त्याने सांगितलं, डॉक्टर साहेब पाय दुखत नाही, चमका निघत नाही, शिलका निघत नाही, अवकाळ गाबणीत आभाळ आल्यावर कसलाही त्रास होत नाही, मग प्रॉब्लेम काय आहे? पाय दुखत नाही, चमका निघत नाही, शिलका निघत नाही, काही होत नाही, मग प्रॉब्लेम काय आहे? आणि तो माणूस बोलता झाला, डॉक्टर साहेब पाय दुखत नाही, चमका निघत नाही, शिलका निघत नाही, काय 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 होत नाही. मग ते फक्त असं रस्त्याच्या कडेनं चाललं, झुडपाड बघितलं की एक टांग फक्त वर होती. हे का सांगावं लागतंय माहितीये का? रामदास कदमांसारख्या माणसाबद्दल बोलताना हे सांगावं लागतं, ठरवून सांगावं लागतं. ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिलं, ज्या रामदास कदमांना मातोश्रीने एवढं दिलं, जेव्हा जेव्हा सत्ता आणि स्वार्थ त्यांना नडला तेव्हा तेव्हा ते असेच, जेव्हा जेव्हा सत्ता स्वार्थ पुढे आला तेव्हा तेव्हा ते असेच, जेव्हा कधी त्यांना कुणी काही देत नाही तेव्हा रडायचा गळा काढायचा ते काही सोडत नाही. लोकांना वाटेल ताई तुम्ही असं बोलताय का? हो, आम्ही असं बोलायला भाग पाडलं जातं, कारण जर एखादा रामदास कदम ज्याच्याकडून मातोश्री आणि शिवसेना हे छत्र काढून घेतलं तर रामदास कदमची अवकात काहीच राहत नाही. असा अवकात नसलेला माणूस उद्धव ठाकरे या नावावर जर एकेरीवर बोलत असेल तर अवकात दाखवणे गरजेचे आहे, ती दाखवली पाहिजे. आणि तेही सांगितलं पाहिजे की तुम्ही जेव्हा बोलताय, जेव्हा मी सांगते की अरे तो रस्त्याने चालणारा जो कुत्रा आहे की ज्याला एखादा सत्ता स्वार्थ दिसला की लगेच तो असं करतोय. हा अजून एक अजून एक आठवलं बरंच, ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जातंय बघा, उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जातंय, बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता. कुणीतरी रामदास कदमांना सांगा, इकडे त्याचे कुणी खबरे खुबरे असले तर मोबाईल चालू ठेवून त्याला ऐकवा, ऐकवा त्याला सांगा, अरे दादा वाघ पाळला जात नसतो, कुत्री मांजरं पाळली जातात, कुत्री मांजरं.
तुम्ही शिवसेनेबद्दल बोलाल तर आम्ही आधीच सांगितलंय, तुमचा चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल आणि प्रत्येकाचा केला जाईल. ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिल्यानंतरही जे बाम लावून रडत होते आणि बाम लावून रडताना सांगत होते की मी बोलणार नाही, मला झोप येत नाही, असं झालं तसं झालं, अहो माझ्या पोराचं काय झालं, माझ्या पोराचं कसं झालं. भास्कर दादा, तुमचं परवाचं भाषण मी ऐकलं, मला फार मनापासून आवडलं. त्यातलं एक महत्वाचं वाक्य आवडलं की इतरांच्या सारखा मी माझ्या पोराला सेटल करा असं कधीही सांगत बसणार नाही. माझा पोरगा विक्रांत मध्ये तेवढं कर्तृत्व आहे, तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल. पण रामदास कदमांसारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते, त्यामुळे योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या. जे रामदास कदम आधी सांगत होते की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही गेलो, तेच रामदास कदम आत्ता सांगायला लागले. अगदी सहा दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा आणि रडताना सांगत होते, भाजपला काय सगळे पक्ष संपवायचेत का, सगळे पक्ष संपवून टाकायचे का, ही कोणती पद्धत आहे, असं कुठे चालतं का, असं असतं का कुठे? मी म्हणलं अरे किती किती रडशील दादा, किती रडशील, एवढं कशासाठी रडायचं आहे, काय इतकं रडू येतंय रामदास कदमांना? अरे हे भाजपचं म्हणजे असं झालं, आपण दोघं भाऊ भाऊ, माझं तेवढं खाऊन टाकू आणि तुझं तेवढं जपून ठेवू, काय.